तर माझी पण खूप इच्छा होती
ना ना मोदी सांगा.
फॉर्म भरायची, ते राहून गेलं. पण एकंदरीत संपूर्ण सगळे जे काय विकासाकडे बघून मतदान लोक करणार. विकास कामाच्या बाबतीत कुठं आम्ही काय कधी कमी पडलो नाही, त्यामुळं होईल व्यवस्थित.
महाराज, यावेळी पहिल्यांदाच
महाराज, <clears throat> भाजपनं जिल्ह्यात चांगली ताकद लावली होती. शिवेंद्रराजेंनी सुद्धा बऱ्याच ठिकाणी पदयात्रा काढल्या आणि त्याचबरोबर चांगला प्रचार झालेला आहे भाजपचा. कसं वाटतंय भाजपचं वातावरण कशा पद्धतीनं राहील जिल्ह्यात?
कसं आहे की आजपर्यंत जर आपण जर बघितलं तर जी काय विकास कामं झाली त्या विकास कामांकडे बघून लोक मतदान करणार.
बरोबर.
महाराज, यावेळी पहिल्यांदाच भाजपच्या चिन्हावर दोन्ही राजे एकत्र लढत आहेत.
महाराज आपण
म्हणजे आतापर्यंत आघाडीवर निवडणुका होत होत्या.
खाली कर, खाली कर.
निकालात कसा वाटतोय, निकाल काय असेल?
संतोष.
रोहित, रोहित. काय अडचण मला वाटत नाही.
महाराज साहेब, ज्या नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत तर त्या ठिकाणी 20 तारखेला मतदान होणार आहे, 21 तारखेला मतमोजणी होणार आहे.
खाली कर रे बूम. चालते का?
बरं,
मग आत्ता जर उद्या मतमोजणी झाली तर याचा परिणाम त्या निवडणुकांवर होईल अशी मागणी होतीये की सगळ्यांची मतमोजणी एकत्र घ्या. आपलं काय मत आहे याची?
आता निवडणूक आयोग जे निर्णय घेणार, आम्ही त्यांच्या वतीने असं कसं मी प्रतिक्रिया देणार ते योग्य ठरणार नाही.
महाराज
महाराज
महाराज साहेब, तुम्ही नाराज असल्याच्या चर्चा चालू होत्या, प्रचाराला तुम्ही कुठं दिसला नाही, त्यामुळे सातारकरांच्यात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या.
साताऱ्यात कसे?
नेमकी नाराजी होती का तुमची?
नाही नाही, नाराज होऊन कसं चाललं? एकाच बाबतीत नाराजी होती. माझी पण इच्छा होती फॉर्म भरायची, माझा राहिला भरायचा.
महाराज, कार्यकर्त्यांमध्ये काय झालं की काही जण इच्छुक बरेचसे होते आपल्यामध्ये, पण इथे आहे, त्याबाबत काय सांगाल?
महाराज साहेब, साताऱ्यात कसे?
कसं आहे की आता जागा मोजक्या आहेत आणि इच्छुक म्हणजे स्वाभाविक आहे, म्हणजे इच्छा प्रत्येकाची इच्छा असणारच. आता ज्याचं मिळालेलं आहे त्यांनी काय निर्णय घेतला आहे तो त्यांचं वैयक्तिक प्रश्न आहे. पण विकास कामांकडे बघून लोक मतदान करतात.
महाराज साहेब, महाविकास आघाडीचं आव्हान होतं तुम्हाला, म्हणजे भाजपला साताऱ्यात, तर काय वाटतं वातावरण तुम्हाला? भाजप कशा पद्धतीने किती?
सांगितलं ना, लोक विकास कामांकडे बघूनच मतदान करणार.
महाविकास आघाडीचं आव्हान वाटलं का तुम्हाला या 15 दिवसात? काय आव्हान वाटलं का महाविकास आघाडीचं काय?
कसं आहे, लोक बरेच इच्छुक असतात आणि इच्छा असणं काय गैर नाही, पण लोक विकास कामांकडे बघून मतदान करणार.
Okay, thank you.
धन्यवाद.